हाय हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा, चालू झालेला आहे kabirचा राडा, धिंगाणा, मस्ती. अजून काहीच केलेलं नाही आहे त्यांनी, आंघोळ केलेली नाही आहे. आता फक्त झोपेतून उठून बघा त्यांनी नाश्ता केलेला आहे. आणि आता त्याचं उठल्या उठल्या सगळ्यात आधी म्हणतोय, मला सायकल दे खेळायला. हाय कर kabir, kabir हाय कर, हाय फ्रेंड्स. काय म्हणतोयस?
क्लास का ब्रेक हो चुका है, चलो टिफिन खाते हैं.
काय म्हणतोयस?
जोरों शोरों से भूख लगी है. <laughs> कोई टिफिन नहीं खाएगा आज के टाइम में, कोई तुम सब लोग होमवर्क करना भूल गए ना, आज टिफिन करना भूल जाओ.
गुड मॉर्निंग.
चलो नेक्स्ट चैप्टर करते हैं. एक सेकंड, टीचर
काय चालू आहे तुझं सकाळ सकाळ? एवढूसच घर आहे आमचं, पण त्या घरामध्ये हा मुलगा सायकल खेळत असतोय. काय करणार ना, घरात जागा नाहीये मुलाला खेळायला. राडा पडलेला आहे सगळा पसारा. टीव्ही चालू आहे इकडं बघा, बडबड बडबड बडबड.
खाना पीना नहीं क्लास में.
माझ्या सायकलच्या सत्यानाश
कसा काय झाला सत्यानाश?
काय माहित.
कधी कधी पडला तू?
टीचर को तो सिखाना पड़ेगा. क्यों दोस्तों, मैं सही
तू स्टंट मारत असतो ना सारखा, त्याच्यामुळे तुझी सायकल पडती.
दादा करतो.
काय करतो?
करना तो पड़ेगा ही.
तू कुणाचं शिकला स्टंट करायला?
कुछ प्रैंक किया जाए.
कुणाचं शिकलाय स्टंट करायला ते सांग आधी.
यहाँ पे नया टीचर ना चूहों से बहुत परेशान है.
हे बघा, जीव तर आहे एवढूसा, पण स्टंट मारतोय बघा कसले भारी. किती छोटंसं घर आहे आमचं, पण तेवढूशा घरात पण माझा मुलगा पुरेपूर आनंद घेतो. तेवढूशा जागेतच हा सायकल खेळतोय. किती भारी ना खरंच.
Hello friends.
त्याला मोठ्या जागेची गरज नाही, तेवढूशा छोट्या जागेत पण हा सायकल खेळतोय मस्त. कुठे आहे तुम?
मी ऑर्डर केली आता.
काय ऑर्डर केली मम्मानी? न्यू टीव्ही घेतला तुम्ही?
हा, तिथं आपली जुनी टीव्ही आहे बाई.
हा.
हा.
हा, बरोबर. kabir हाय करतोय, हाय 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 हाय. किती छान सायकल खेळतो रे, कोणी शिकवली तुला?